कर्क राशीचे लोक तुमच्या राशीशी संबंधित प्रत्येक माहिती जी तुम्हाला जाणून घ्यायची आहे आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल या व्हिडिओमध्ये तुम्हाला उत्तरे मिळतील अशा पस्तीस प्रश्नांची उत्तरे जीवनाशी संबंधित प्रत्येक पैलूला स्पर्श करतील त्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का तुमच्या राशीची कुलदेवी कोण आहे कोणत्या राशीच्या व्यक्तीशी तुमचं लग्न होईल तुमचे भाग्यवान रत्न रंग आणि अंक कोणते आहेत कोणता रुद्राक्ष धारण करावा तुमची सर्वात मोठी भीती कोणती आहे आणि तुमच्या आयुष्यात सर्वात मोठा बदल केव्हा येईल पण ही फक्त सुरुवात आहे या व्हिडिओमध्ये मी तुमच्या जोडीदाराच्या राशीपासून ते तुमच्या कमकुवतपणा आणि बलस्थाने आणि तुम्ही कोणते उपाय करावे या सर्व गोष्टींवर चर्चा करणार आहे मी तुम्हाला हे सर्व सांगणार आहे त्यामुळे कर्क राशीचे लोक त्यांची स्वप्ने कशी साकार करू शकतात आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला उंचीवर नेऊ शकतात हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चला पुढे जाऊया आणि या सर्व प्रश्नांची उत्तरे एक एक करून शोधूया पण त्याआधी मित्रांनो जर तुम्हालाही लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहावी असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा कृपया कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा आता महत्वाच्या प्रश्नांवर बोलूया कर्क राशीचे कुलदैवत कोण आहे माता दुर्गा ही कर्क राशीच्या लोकांची कौटुंबिक देवता मानली जाते माता, दुर्गा शक्ति प्रदान करते। या माता दुर्गेची पूजा करावी त्यांनी दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसा वाचावी देवीच्या चरणी फुले अर्पण करून पांढऱ्या वस्त्रात पूजा करावी मित्रांनो तुमच्या कुलदेवतेसाठी जय माता दुर्गा नक्की लिहा कर्क राशीच्या समस्या कधी संपतील दोन हजार पंचवीस हे वर्ष कर्क राशीच्या लोकांसाठी मे नंतर शुभ चिन्हे घेऊन येईल या काळात शनी आणि राहूची स्थिती मजबूत असेल ज्यामुळे आर्थिक आणि कौटुंबिक समस्या दूर होतील जून पासून नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे आरोग्याशी संबंधित समस्या कमी होतील आणि आत्मविश्वास वाढेल कर्क राशीच्या जोडीदाराचे नाव काय आहे वृश्चिक राशीसाठी सर्वात योग्य जीवनसाथी मानले जातात या राशीचे लोक कर्क राशीप्रमाणे भावनिक आणि संवेदनशील असतात याशिवाय वृषभ आणि कन्या राशीचे लोक देखील त्यांच्यासाठी चांगले जीवनसाथीदार आहेत कर्क राशीच्या लोकांनी काय परिधान करावे कर्क राशीच्या लोकांनी चंद्राशी संबंधित कपडे आणि रत्ने परिधान करावीत पांढरे मोती चांदीचे दागिने त्यांच्यासाठी शुभ आहेत पांढरे आणि हलक्या निळ्या रंगाचे कपडे घालावेत आणि पांढऱ्या धाग्यात चंद्र यंत्र किंवा मोती धारण केल्याने या धारणेची शक्ती वाढते कर्क राशीच्या लोकांनी कोणते ब्रेसलेट घालावे कर्क राशीच्या लोकांसाठी चांदीचे किंवा पांढऱ्या धातूचे ब्रेसलेट शुभ मानले जाते ही कडा धारण केल्याने मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते उजव्या हातात घालणे चांगले मानले जाते शक्य असल्यास सोमवारी चंद्रमंत्राचा जप करून धारण करा कर्क राशीच्या लोकांनी कोणते रंगाचे वाहन खरेदी करावे कर्क राशी लोकांसाठी पांढरा सिल्वर आणि फिकट निळ्या रंगाची वाहने शुभ मानली जातात हे रंग चंद्राचे प्रतिनिधित्व करतात आणि मानसिक शांती आणि समृद्धी वाढवतात वाहन खरेदी करण्याचा शुभ दिवस सोमवार किंवा पौर्णिमा असेल तेव्हा असेल वाहनावर शुभ चिन्हे लावणे देखील फायदेशीर आहे म्हणजेच तुम्ही त्यावरती स्वस्तिक काढू शकता ओम काढू शकता किंवा शुभ लाभ देखील काढू शकता कर्क राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावेत कर्क राशीच्या लोकांनी मांजर किंवा मासे पाळावेत हे प्राणी त्यांची मा भावनिक ऊर्जा स्थिर करतात आणि मानसिक शांती देतात मांजर त्यांच्या स्वातंत्र्य आणि कुतुहलाचे प्रतिनिधित्व करतात तर मासे सुविधा आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात त्यांच्या सोबत वेळ घालवल्याने सकारात्मकता वाढते कर्क राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न कोणता आहे कर्क राशीचे भाग्यवान रत्न म्हणजे मोती ते चांदीच्या किंवा पांढऱ्या धाग्यात घालावे हे रत्न मानसिक शांती आणि उत्तम आरोग्यासाठी फायदेशीर आहे सोमवारी चंद्र मंत्राचा जप केल्यानंतर ते धारण करणे शुभ असते आर्थिक प्रगतीसाठीही मोतीचा उपयोग होऊ शकतो कर्क राशीच्या लोकांनी कोणते सोने घालावे कर्क राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी किंवा साखळी घालावी चंद्राची सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी चंद्र मंत्रासह धारण करा सोन्याच्या वस्तू त्यांचा आत्मविश्वास आणि समृद्धी वाढवण्यास मदत करतात सोन्याबरोबर मोत्याचे मिश्रण देखील शुभ असते दे। कर्क राशीचे लोक चांदीची साखळी घालू शकतात का होय कर्क राशीचे लोक चांदीची साखळी घालू शकतात चांदी ही चंद्राची धातू आहे जी त्याची ऊर्जा संतुलित करते चांदी धारण केल्याने मानसिक शांती आणि शारीरिक आरोग्य सुधारते सोमवारी ते धारण करणे विशेषतः फायदेशीर आहे कर्क राशीच्या लोकांनी कोणते दान करावे कर्क राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र तांदूळ दूध साखरेचे दान करावे हे दान चंद्राचा आशीर्वाद मिळविण्यासाठी उपयुक्त ठरतात सोमवारी गरजूंना अन्नदान करणे देखील शुभ मानले जाते असे केल्याने त्यांचे नशीब बलवान होते एकूणच तुम्हाला तुमचा चंद्र मजबूत करावा लागेल कर्क राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये कर्क राशीच्या लोकांनी लाल रंगाचे कपडे दान करू नयेत मांस मद्यदान करू नये या गोष्टी चंद्राच्या ऊर्जेवर नकारात्मक परिणाम करू शकतात त्यांच्या दानामुळे त्यांची मानसिक शांती आणि आर्थिक स्थिती बिघडू शकते आणि लक्षात ठेवा की जर चंद्र कमजोर झाला तर तुम्हाला काही उपयोग होणार नाही कर्क राशीच्या लोकांनी कोणती माला घालावी कर्क राशीच्या लोकांनी मून स्टोन माला घालावी ही जपमाळ चंद्राचा सकारात्मक प्रभाव वाढवते आणि मानसिक शांती मिळते ते चांदीच्या धाग्यात बांधून सोमवारी धारण करावी कर्क राशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे कर्क राशीच्या लोकांनी सोमवारी व्रत पाळावे हे व्रत केल्याने चंद्राची कृपा होते आणि सर्व संकटे दूर होतात व्रताच्या दिवशी शुभ्र वस्त्रे परिधान करून शिवलिंगावर दूध अर्पण करावे उपवासाच्या दिवशी फक्त पांढऱ्या रंगाचे अन्न खावे मित्रांनो तुम्ही लोक सोमवारी उपवास करता की नाही मला कमेंट करून सांगा कर्क राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा कर्क राशीच्या लोकांनी दोन मुखी रुद्राक्ष धारण करावे हा रुद्राक्ष चंद्राचे प्रतिनिधित्व करतो आणि मानसिक शांती प्रदान करतो सोमवारी चांदीच्या धाग्यात बांधून ते घालणे शुभ मानले जाते रुद्राक्ष धारण केल्याने तणाव कमी होतो यासोबतच शिवमंत्राचा जप केल्याने शुभ फळ मिळते कर्क राशीच्या लोकांचा लकी कलर कोणता आहे पांढरा सिल्वर आणि हलका निळा रंग कर्क राशीच्या लोकांसाठी लकी मानला जातो पांढरा रंग मानसिक शांती आणि चांदीचा रंग म्हणजे सिल्वर रंग चंद्राची ऊर्जा प्रतिबिंबित करतो आणि सकारात्मकता वाढवतो हलका निळा रंग आत्मविश्वास आणि स्थिरता प्रदान करतो वाहन आणि घराच्या सजावटीमध्ये याचा वापर करणे शुभ आहे कर्क राशीच्या लोकांनी हातात काय घालावे कर्क राशीच्या लोकांनी चांदीची साखळी किंवा पांढरी मोत्याची अंगठी घालावी चांदी हा चंद्राशी संबंधित धातू आहे पांढरा मोती चंद्राची कृपा वाढवतो आणि भावनिक स्थिरता आणतो सोमवारी पूजेनंतर ते घालणे शुभ असते आत्मविश्वास वाढण्यास मदत होते कर्क राशीच्या लोकांची भाग्यवान संख्या किती आहे कर्क राशीसाठी दोन आणि सात हे भाग्यशाली अंक मानले जातात ही संख्या चंद्राच्या ऊर्जेचे प्रतीक आहे आणि जीवनात संतुलन आणते महत्वाची कामे आणि निर्णय घेताना हे अंक लक्षात ठेवणे शुभ आहे या संख्येमुळे लोकांची मानसिक आणि भावनिक शक्ती वाढते तर मित्रांनो हे आकडे तुमच्या आयुष्यात चमत्कारिक ठरतील कर्क राशीच्या लोकांनी कोणता टिळक लावायचा आहे कर्क राशीच्या लोकांनी चंदन आणि केशराचा तिलक लावावा हा टिळक चंद्राचा समतोल साधतो आणि मानसिक शांती देतो पांढऱ्या चंदनाच्या टिळकाने आध्यात्मिक ऊर्जा वाढते केशर टिळक आत्मविश्वास आणि करिश्मा वाढण्यास मदत करते कोणते देव कर्क राशीच्या लोकांचे रक्षण करतात या राशीच्या लोकांचे रक्षण भगवान शिव आणि चंद्रदेव करतात भगवान शिवाचे आशीर्वाद त्यांना आध्यात्मिक शक्ती प्रदान करतात चंद्रदेव त्यांच्या भावना आणि विचार स्थिर ठेवतात सोमवारी शिवलिंगाला जल अर्पण करणे आणि चंद्रमंत्राचा जप करणे विशेष फायदेशीर आहे मित्रांनो तुमच्या रक्षक देवतेसाठी ओम नम शिवाय जय चंद्रदेव नक्की लिहा कर्क राशीच्या लोकांनी कसे कपडे घालावे कर्क राशीच्या लोकांनी हलके आणि आरामदायक कपडे घालावेत त्यांच्यासाठी पांढरे हलके निळे शुभ कपडे मानले जातात हे रंग चंद्राची सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात कपड्यांमध्ये साधेपणा आणि स्वच्छता दिसून आली पाहिजे मित्रांनो या रंगाचे कपडे जास्तीत जास्त वापरावेत कर्क राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे कर्क राशीच्या लोकांसाठी शिक्षण वैद्यक कला आणि व्यवसाय यांसारखे व्यवसाय निरोपयोगी आहेत हे लोक त्यांच्या संवेदनशीलता आणि सहानुभूतीपूर्ण स्वभावामुळे या क्षेत्रात यश मिळवतात शिपिंग किंवा जल व्यवस्थापन यांसारख्या हस्ती संबंधित व्यवसाय त्यांच्यासाठी फायदेशीर आहेत याशिवाय हॉटेल मॅनेजमेंट रिअल इस्टेटमध्येही त्यांना उज्ज्वल भविष्याची शक्यता आहे कर्क राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का दोन हजार पंचवीस मध्ये कर्क राशीच्या लोकांसाठी एप्रिल ते नोव्हेंबर हा काळ आर्थिक प्रगतीसाठी शुभ राहील या काळात चंद्राच्या अनुकूल स्थितीमुळे नवीन संधी आणि गुंतवणुकीचे पर्याय उपलब्ध होऊ शकतात कठोर परिश्रम आणि संयमाने ते आपली आर्थिक स्थिती मजबूत करू शकतात वित्त रिअल इस्टेट आणि पाण्याशी संबंधित व्यवसायात गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल कर्क महिला कशा असतात कर्क राशीतील महिला दयाळू भावनिक आणि त्यांच्या कुटुंबासाठी एकनिष्ठ असतात त्यांचा स्वभाव सर्जनशील संवेदनशील असल्यामुळे ती इतरांचे विचार सहज समजून घेतात कौटुंबिक बाबींमध्ये संतुलन राखण्यात ती निश्चांत आहे या महिला आपल्या जबाबदाऱ्या पार पाडतात कर्क राशीचे लोक वयात लग्न करतात कर्क राशीचे लोक साधारणतः वयात लग्न करतात वैवाहिक जीवनात ते खूप भावनिक आणि समर्पित असतात त्यांच्या कुंडलीतील चंद्राची स्थिती लग्नाच्या वेळेवर परिणाम करू शकते योग्य वेळी निर्णय घेतल्याने त्यांचे वैवाहिक जीवन आनंदी होते कर्क महिलांना किती मुले होऊ शकतात कर्क राशी महिलांना एक ते तीन मुले असू शकतात ही महिला आपल्या मुलांना शैक्षणिकदृष्ट्या मजबूत करण्यावर भर देते त्यांच्या मुलांमध्येही दयाळूपणा आणि सर्जनशीलता हे गुण आहेत या माता आपल्या मुलांबद्दल खूप सहानुभूती बाळगतात कर्क राशीची ताकद काय आहे कर्क राशीची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची भावनिक खोली आणि तग धरण्याची क्षमता हे लोक कठीण परिस्थितीतही संयम गमावत नाहीत आणि आपल्या प्रियजनांचा आधार बनतात त्यांची कल्पनाशक्ती आणि संवेदनशीलता त्यांना प्रत्येक क्षेत्रात वेगळी ओळख देते कर्क राशीचे लोक मानसिकदृष्ट्या कसे असतात कर्क राशीचे लोक भावनिक तार्किक आणि सर्जनशील मनाचे असतात ते त्यांच्या भावनांशी खोलवर जोडलेले आहेत परंतु आता त्यांना प्रत्येक परिस्थितीला दृष्ट्या कसे सामोरे जावे हे माहीत आहे त्यांची विचार करण्याची क्षमता खूप खोल आहे ज्यामुळे त्यांना समस्या सोडवणे सोपे होते लोकांना सामान्यतः पचन संस्थेशी संबंधित समस्या मानसिक तणावाचा सामना करावा लागतो त्यांनी सकस आहार आणि नियमित योगासने पाळली पाहिजेत चंद्राची कमकुवत स्थिती त्यांचे मन अस्वस्थ करू शकते त्यामुळे मानसिक शांततेसाठी उपाय करणे फायदेशीर ठरते कर्क राशीच्या लोकांचे मित्र आणि शत्रू कोण आहेत कर्क राशीच्या मित्रांमध्ये सामान्यतः मीन आणि ऋषभ यांचा समावेश होतो हे लोक त्यांचा स्वभाव समजून घेतात आणि त्यांना नेहमी सहकार्य करतात शत्रू राशीचे लोक मेष आणि धनु राशीचे असू शकतात कारण त्यांची विचारसरणी आणि स्वभाव जुळत नाही कारण चंद्र शांत आहे आणि मंगळ उत्साहाने भरलेला आहे कर्क राशीच्या लोकांची कमजोरी काय असते कर्क राशीच्या लोकांची अशक्तपणा म्हणजे त्यांची अतिभावनिकता आणि असुरक्षितता हे लहान सहान गोष्टी मनावर घेतात आणि कधी कधी विनाकारण काळजी करू लागतात त्यांनी आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवून आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत कर्क राशीच्या लोकांनी काय खावे तर मित्रांनो कर्क राशीच्या लोकांनी यामध्ये हिरव्या पालेभाज्या दूध दही नारळ पाणी यासारख्या खाद्यपदार्थांचा आहारात समावेश करावा यासाठी सी फूड आणि खिचडी किंवा सूप सारखे हलके पदार्थ फायदेशीर ठरू शकतात त्यांनी तेलकट मसालेदार अन्न आणि फास्ट फूड टाळावे कारण ते त्यांच्या पोटासाठी हानिकारक असू शकते कर्क राशींवर विश्वास ठेवता येईल का कर्क राशीचे लोक अत्यंत निष्ठावान विश्वासू असतात त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवता येतो ते त्यांचे नातेसंबंध अतिशय गांभीर्याने घेतात नेहमी त्यांच्या प्रियजनांना समर्पित असतात जर त्यांच्या मनात एखाद्याबद्दल खरी भावना असेल तर ते कधीही त्यांचा विश्वासघात करणार नाही जरी हे लोक कधी कधी त्यांच्या भावनांमुळे इतरांपासून गोष्टी लपवत असले तरी त्यांचे हेतू नेहमीच चांगले असतात कर्क राशीच्या लोकांसाठी आठवड्यातील कोणता दिवस सर्वात महत्वाचा आहे कर्क राशीच्या लोकांसाठी सोमवार हा सर्वात महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो हा दिवस कर्क राशीचा ग्रह असलेल्या चंद्राचा आहे या दिवसाचे लोक त्यांच्या भावना आणि मानसिक स्थिरता संतुलित करू शकतात नवीन काम सुरू करण्यासाठी आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठीही हा दिवस शुभ मानला जातो मित्रांनो आपण काही महत्त्वाच्या प्रश्नांबद्दल बोललो आहोत पण आता मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे जे तुम्ही तुमच्या जीवनात उपाय केले तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला यशाच्या मार्गावर चालण्यापासून रोखू शकत नाही त्यामुळे हे उपाय काळजीपूर्वक ऐका आणि जास्तीत जास्त उपाय करा तुमच्याकडे जे काही उपाय करण्याची क्षमता आहे ती काही विचार न करता हे उपाय करा लाल किताबानुसार कर्क राशीच्या लोकांनी सुडबुद्धीच्या गोष्टी टाळल्या पाहिजेत मांस दारू व्यसनांपासून दूर राहिल्याने प्रगती होते कर्क राशीच्या लोकांनी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी यामुळे मानसिक शांती आणि कौटुंबिक आनंद मिळतो शनिदोष दूर करण्यासाठी गंगा जलात काळे तीळ मिसळून शिवाला अभिषेक करावा सोमवारी भगवान शंकराला जल अर्पण करा यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते तांब्याच्या भांड्यात पाणी भरून उशीवर ठेवून झोपावे आणि सकाळी भांड्यातील पाणी वॉश बेसिन मध्ये टाकून द्यायचे किंवा बाहेर फेकावे यामुळे मानसिक आरोग्य चांगले राहते कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी वेरियम खरेदी करा आणि घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा करिअर मध्ये यश मिळवण्यासाठी पांढऱ्या वस्तूंचे दान करा परीक्षेला जाताना रोज सकाळी हनुमान चालिसा वाचा आणि श्रवण करा नोकरी व्यवसाय आरोग्य इतर क्षेत्रात सतत येणाऱ्या संकटांवर मात करण्यासाठी श्री गजेंद्र मोक्ष स्त्रोत्राचे पठन करा तर मित्रांनो कर्क राशीच्या लोकांसाठी हे योग्य आहे ती खास गोष्ट तुम्हाला माहीत असावी जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्ही त्या मोजक्या लोकांपैकी एक आहात जे त्यांचे आयुष्य सुधारण्याचा प्रयत्न करत आहेत आता तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देणारे उपाय करायला तुम्ही त, तुम्ही तयार आहात का तर या व्हिडिओचा कोणता भाग तुमच्यासाठी सर्वात खास होता ते मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओमध्ये मी अशाच एका नवीन राशीसह भेटणार आहे तर तोपर्यंत तुमचे ग्रह मजबूत करा आनंदी राहा श्री स्वामी समर्थ भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ